अगदी पूर्वीपासून आपल्या घरात रोज सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवे लावण्याची पद्धत आपण पाहिली असेल, पण आपण हे दिवे नक्की का लावतो हे तुम्हाला माहिती आहे का? आपण देवाजवळ दिवा लावतो त्यामागे खूप मोठं शास्त्र आहे आणि हे शास्त्र फार कमी लोकांना माहिती आहे. तुम्हाला जर यामागचं नक्की कारण जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देवापुढे दिवा लावणं म्हणजे अग्नीला आवाहन करणं. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होतात. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही ते जंतू वातावरणात पसरतात आणि हे अतिसूक्ष्म असल्यामुळे आपल्या शरीरावर जी रंध्रे असतात त्याद्वारे ते मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे आपले आरोग्य देखील बिघडू शकते आणि मुख्यतः स्त्रियांच्या शरीरावरची रंध्रे पुरुषांच्या शरीरावरच्या रंध्रांपेक्षा मोठी असतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये हे जीव जास्त प्रमाणात प्रवेश करण्याची शक्यता असते आणि याचा स्त्रियांना धोका असू शकतो. म्हणूनच मुख्यतः स्त्रियांनी दिवा लावावा असं म्हटलं जातं. देवाजवळ दिवा लावण्याच्या देखील काही ठराविक वेळा आहेत. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी वातावरणात बदल घडत असतात. यावेळी वातावरणात प्रचंड डिस्टर्बन्स सुद्धा असतो. या काळात ऊर्जेची जास्त आवश्यकता जाणवते. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधीपर्यंत आपण घरातल्या देवाजवळ दिवे लावावे. सोप्या भाषेत सांगायचं तर वातावरणात असणाऱ्या सूक्ष्मजीवांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची गरज असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा आपल्याला दिवे लावून मिळवता येते. म्हणूनच सायंकाळी दिवे लावण्याची पद्धत असावी. वातावरणात होणारे बदल आणि जीवजंतूंची होणारी वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यांमधूनच वातावरणात सोडल्या जाणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाते. इलेक्ट्रिकल दिव्यांमधून निघणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाऊ शकत नाही. त्याचबरोबर असंही म्हणतात की तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य जास्त असल्याने वायुमंडलातील या वाईट शक्ती लहान मुलांचे मन आणि बुद्धीवर आक्रमण करण्याची शक्यता असते. त्यामुळे लहान मुलांनी जर संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून शुभंकरोती ही प्रार्थना केली तर त्यांचे मनोबल वाढण्यास मदत होते आणि यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यासही सहाय्य होते. तुम्हाला माहिती आहे का, सायंकाळ आणि कातर वेळ या दोघांमध्ये खूप मोठा फरक आहे. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यातले दिवसा चार आणि रात्रीचे चार प्रहर असतात. यामधला दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो दुपारी चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यानंतर संध्याकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते. ही कातर वेळ दिनमानानुसार बदलत जाते. जसे की उत्तरायणात सूर्यास्त उशिरा होतो तर दक्षिणायनात सूर्यास्त लवकर होतो. त्यामुळे संध्या समय वर खाली होत असतात. त्यानुसार कातर वेळेतही बदल होतो.
ग्रामीण भागात दिवे लागण करण्याची वेळ ठरलेली आहे आणि त्यामागची प्रथा अशी सांगितली जाते की दररोज सायंकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी diva lavava, कारण कामाख्या देवीचा diva हा सात वाजून सदोतीस मिनिटांनी लावला जातो. परंतु पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती. गावात वरसकी पद्धती असायची. या पद्धतीत गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याचा वार ठरलेला तो सूर्य अस्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन diva लावत असे. diva लावल्यावर घंटानाद करत असे. घंटानाद ऐकताच इतर सर्वजण आपापल्या घरात देवाला व तुळशीला दिवाबत्ती करत असे. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. ग्रामदेवतेला diva लावल्यानंतरच गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. यामागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदाराबरोबर फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तिथे ती वास करते. त्यानंतर कातर वेळेची आणखी एक कहाणी सांगितली जाते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे diva लागणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणूनच घुबड पक्षी हा सुद्धा कातर वेळीच बाहेर पडतो. असं म्हणतात कातर वेळी घुबड दिसला की समजून जायचं की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळही diva लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही diva lavava. घरातील सुवासिनीने diva लावल्यानंतर घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे आणि लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे. तसंच उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ diva लावून देव आणि diva यांना नमस्कार करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी वृंदावनातील किंवा घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा diva lavava. देवाजवळ आणि तुळशीजवळ diva लावून देव आणि diva यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. दिनमानाप्रमाणे देवाच्या नित्योपचारात बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी व सायंकाळची उशिरा करावी. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा करावी आणि सायंकाळची लवकर करावी. भाद्रपद ते माघ दिवस लहान असतो म्हणून दिवे लागण लवकर करावी. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो. चैत्र वैशाखात तर संध्याकाळी सात वाजताही अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावी. diva सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतरच लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा मानली जाते. तुम्हाला याविषयी आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.